नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मार्केटमध्ये मिळते त्यापेक्षाही टेस्टी आणि एकदम सोप्या पद्धतीने मँगो लस्सी कशी बनवायची ती बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होते. उपवास असेल किंवा अचानक घरी पाहुणे आले तर पटकनही तुम्ही बनवू शकता आणि तुमची तारीफ करून घेऊ शकता, इतकी छान होते. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी आपण आंबे बघू शकता, मी कट करून घेतलेले दोन आंबे, साखर घेतलेली आहे, दही घेतलेलं आहे, हे अजिबात आंबट नाही, आणि थोडेसे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता आणि आंबा गोड आहे त्या हिशोबाने यामध्ये मी साखर घालणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता मी आधीही यामध्ये लस्सी बनवलेली, त्याच भांड्यामध्ये मी हा आंब्याचा पल्प टाकून घेणार आहे व त्यामध्ये गरजेनुसार दही घालणार आहोत. हे दही अजिबात आंबट नाही, शक्यतो घरचं दहीच वापरा व गरजेनुसार साखर घालणार आहोत. व पटकन थंड होण्यासाठी मी यामध्ये आईस क्यूब घालणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्ही थंड जास्त पित नसाल तर नाही घातलं तरी देखील चालेल. तर याला छान असं बारीक करून घेणार आहोत, बघू शकता अशा पद्धतीने. तुम्ही थोडीशी पातळ देखील करू शकता. तर याला सर्व करूयात, एकदम छान लागते, नक्की बनवून बघा. ग्लासला थोडंसं मी मँगो सिरप घालणार आहे, हे पूर्णपणे ऑप्शनल असे आहे. व त्यामध्ये जे बारीक करून घेतलेलं मिश्रण आहे ते घालून घेणार आहोत व याच्यावरती ड्रायफ्रूट घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही ड्रायफ्रूट घेऊ शकता, पण शक्यतो मँगो लस्सीमध्ये काजू एकदम छान लागतो, त्यामुळे काजू जास्त प्रमाणात घाला. आणि थोडेसे मी आंब्याचे काप देखील घातलेले आहे आणि वरून देखील मँगो सिरप घातलेला आहे. तर कशी झाली टेस्ट करणार आहोत आपण, तर एकदम छान झालेली आहे, बघू शकता. जर आजची ही सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक तर नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.